भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज आमच्यावर हल्ला केला. गाडीमध्ये मी, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी आणि श्रेया ही होती आणि वैभव हे आमची गाडी ड्राईव्ह करत होते. बंटी जे आहेत काय बाळकृष्ण निढाळकर यांनी बाहेर उतरून वाचवलं आम्हाला.
बाळकृष्ण निढाळकर.
पोलिसांनी आम्हाला 4 तास ऑलमोस्ट डिटेन्शन मध्ये ठेवलं. ते घरामध्ये जी नजरकैद असते असे होते. पोलीस आम्हाला जाऊ देत नव्हते तिथून बाहेर. आम्ही जेव्हा म्हटलं सभेच्या ठिकाणी जाऊ, तेव्हा त्यांनी जवळजवळ 30 ते 40 पोलीस अधिकारी स्पेशल मधले रस्त्यावर उभे केले, आम्ही जाऊ नये म्हणून. शेवटी आम्ही चालत निघालो. पोलिसांना माहिती होतं हा हल्ला होणार, 100% माहिती होतं. सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत पर्वतीचे गायकवाड यांना माहिती होतं. हे सतत आम्ही इथे येऊ नये असा प्रयत्न करत होते. 4 तास त्यांनी आम्हाला नजरकैदेत ठेवलं. आम्हाला असीम सरोदे यांच्या घरातून बाहेर पडू दिलं नाही. आणि जेव्हा हल्ला झाला तेव्हा पोलीस नंतर आले, उशिरा आले. हल्ला 4-5 ठिकाणी झाला. कुठे कुठे झाला हे असीम सरोदे तुम्हाला सांगतील, कारण पुण्याची जी ठिकाणं आहेत तेवढी मला माहित नाही, पण 4-5 ठिकाणी झाला. काठ्यांनी गाडीवर मारलं गेलं, अंडी मारली, निळी शाई फेकली, दगड मारले, दगड अनेक ठिकाणी मारले, 4-5 ठिकाणी.
दगड मारले.
म्हणजे हा अत्यंत भ्याड हल्ला आहे. मी हल्लेखोरांना सांगू इच्छितो की आम्ही यांनी अजिबात घाबरलेलो नाही. लोकशाही वाचवण्यासाठी जीव गेला तरी हरकत नाही, पण अत्यंत भ्याड हल्ला आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या गुंडाकडे काहीही उत्तर द्यायला नाही आमच्या टीकेला. आम्ही सभ्य भाषेत टीका करतो, रोज बोलतो. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत. मला असं वाटतं की एका महाराष्ट्रातल्या जवळजवळ 45 वर्ष पत्रकारितेत घालवलेल्या पत्रकारावर आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांना निर्भय बनवचा असा हल्ला होणं हे शर्मेची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांना थोडी जरी शरम असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा. जीवघेणा हल्ला होता, आम्ही मरणातून वाचलेलो आहोत, कारण तिथे इतर कार्यकर्ते म्हणजे प्रशांत जगताप यांचे कार्यकर्ते आले, हे रस्त्यावर उतरले, राहुल डंबालेचे कार्यकर्ते आले, आंबेडकरी कार्यकर्ते आले, रस्त्यावर उतरले, म्हणून आम्ही वाचलो. नाहीतर आज त्यांनी आम्हाला ठारच मारलं असतं. हे सिद्ध करतं की भाजप हा फॅसिस्ट पक्ष आहे. भाजपला लोकशाहीशी आणि पत्रकारांच्या स्वातंत्र्याशी काही देणं घेणं नाही. पण इतकंच या लोकांना सांगतो की तुम्ही फार मोठी चूक केली आहे. मी त्यांना माफ करतो, कारण ते अतिशय अज्ञानी आणि लोकशाहीचं ज्ञान नसणारे सगळे गुंडगिरी करणारे लोक आहेत. त्यांना आम्हाला ठार मारायचं होतं आज, जे त्यांना शक्य झालं नाही, कारण आम्ही सत्याच्या मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो असा माझा विश्वास आहे. आम्ही फुले आंबेडकरी मार्गावर चालणारे लोक आहोत म्हणून वाचलो. पण हा जीवघेणा हल्ला होता, आम्ही वाचलो आणि वाचलो तर एक इथे सांगतो की यापुढे सुद्धा फॅसिझमचा मुकाबला आम्ही तेवढ्याच निर्धाराने करू. तेव्हा भाजपला हा महाराष्ट्रातल्या फुले आंबेडकरी चळवळीचा इशारा आहे असं समजा की आम्ही तुम्हाला भीत नाही, आम्ही तुमच्या फॅसिझमचा मुकाबला करू.
महिलांवर पण हल्ला झाला.
तुम्हाला वाचवत असताना महिला
महिलांवर पण हल्ला झाला.
महिलांवर हल्ला झाला, ती आहे समोर बघा, ही आहे सिया, ऍडव्होकेट आहे ती, असीम सर्वे यांची. बाहेर रस्त्यावर सुद्धा हल्ला झाला, पण ही गाडीमध्ये बसली होती, तिला विचारा नेमकं काय झालं, कसा हल्ला झाला. ती पण वाचली, कारण पुढूनच येत होते, काचे उड्या मारत होते. आपला वैभव पण सांगू शकतो. हे बघा, हिला विचारा, सांग तू.
तुम्हाला वाचवणाऱ्या ज्या राष्ट्रवादीच्या महिला होत्या, युवती होत्या, त्यांनाही बेदम मारहाण झालेली आहे. अनेक जणांना या ठिकाणी उपस्थित.
हे कधी झालं? हे आपण जेव्हा
हो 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 हो, बरोबर आहे, बरोबर आहे, मला माहिती आहे. त्याचा निषेधच करायला पाहिजे, पण त्या सगळ्या महिलांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणजे मी मनापासून आभार मानतो, त्यांच्यामुळे आमचे जीव वाचलेले आहेत. आणि आमचा हा जो चालक होता वैभव, हा मागे उभा आहे, याच्यामुळे यांनी जी गाडी हाणली आहे ना त्याच्यामुळे वाचलंय. म्हणजे हा आमचे जीव वाचवणारा माणूस आहे वैभव.
किती वेळा दगड फेकले गाडीवर? तुम्हाला आवाज येतो.
सांगतो, सांगतो, सांगतो.
असे.